पण काही लोकांना असे जे काही समजा समाजामध्ये कल्पना केलेली असते की भूत अशा अशा पद्धतीचा असतो, त्यांचं शरीर असं राहतं, त्याचे डोळे असे असतात, त्यांचं असं आवाढव्य शरीर असतं.
हां हां हो
तर अशाने प्रत्यक्षात काही लोक सांगतात हे स्त्री आहे, पुरुष आहे अंगात आल्यानंतर, तर हे काय आहे?
हो हो. भूत असतं, पण भूत 2% असतं फक्त. म्हणजे 100 माणसांच्या अंगामध्ये वारं येत असेल तर 2 जणांचं खरं असतं आणि 98% म्हणजे मानसिक असतं, मनानं तयार केलेलं भूत असतं. म्हणजे ते आपल्या मनानं तयार होत असतं, मानसिक असं आहे. सगळ्यात महत्त्वाचं भूत तर दिसतच नसतं. आजपर्यंत कोणाला दिसलं का? फक्त काल्पनिक आहे. समजा आपण रस्त्याने चालतोय, रस्त्याने चालताना एखादी दोरी पडलेली आहे, पण त्या दोरीला आपण साप म्हणतो, पण जवळ गेल्यानंतर तो साप नसताना ती दोरी असती.
अच्छा.
अशा प्रकारे म्हणजे मनाचं तयार झालेलं असतं ते, आपल्या मनानं तयार केलं असतं, नाही तिथं काहीतरी आहे.
हो हो.
रोडवर दोरी पडलेली म्हणजे नक्की सापच आहे, पण ज्या वेळेस आपण तिथे जवळ जातो त्यावेळेस बघतो तर काय सापाच्या ठिकाणी ती दोरी असते.
अच्छा.
अशा प्रकारे म्हणजे ते मनाचं तयार होतं.
बरं बरं.